धनुरास. धनुराशीच्या जातकांना हा आठवडा आशावाद, विस्तार आणि आध्यात्मिक वाढीसाठी महत्त्वाचा ठरणार असून तुम्ही नवीन नवीन ध्येय ह्या आठवड्यात स्वीकाराल आणि त्या ध्येयांची पूर्ती देखील होईल. तुमच्या राशीचा स्वामी गुरु अनुकूल असून तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही अधिक उत्साही, सकारात्मक आणि ज्ञानाची भूक असलेले असे ह्या आठवड्यात उत्तम प्रेझेंटेशन करू शकाल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने हा आठवडा अत्यंत शुभ असून तुम्हाला तुमच्या कामाची योग्य प्रशंसा वरिष्ठांकडून आणि सहकाऱ्यांकडून मिळेल. पदोन्नतीची शक्यता आहे, तेव्हा जर तुम्ही पदोन्नतीसाठी इच्छुक असाल तर त्याबाबत योग्य ते प्रयत्न करा. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्यास तयार राहा. पदोन्नती मिळाल्यानंतर तुमचे अधिकार वाढणार असतील तर जबाबदारी देखील वाढणार आहे, याची जाणीव ठेवा. व्यवसायात नवीन ग्राहक मिळवण्यासाठी डिजिटल मार्केटिंगचा योग्य तो उपयोग करा. मोठ्या प्रकल्पावर काम करण्यासाठी हा काळ उत्तम असून तुमच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा तुम्हाला फायदा होणार आहे. नोकरदार व्यक्तींना वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नवीन कौशल्ये शिकण्यासाठी किंवा उच्च शिक्षणासाठी धनुराशीच्या जातकांना हा कालावधी म्हणजे तीन ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट हा कालावधी उत्तम असणार आहे. आर्थिकदृष्ट्या आठवडा चांगला असून धनलाभाची शक्यता आहे. जुनी येणी वसूल होऊ शकतात, पण त्याकरिता तुम्हाला योग्य पद्धतीने प्रयत्न करणं आवश्यक आहे. तुमच्या प्रयत्नांना नक्की यश मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा या आठवड्यात मिळू शकतो. या अगोदर कुठे गुंतवणूक केली असेल तर ह्या आठवड्यात चांगला परतावा मिळू शकतो. मात्र एक लक्षात ठेवा, मिळालेली रक्कम वैयक्तिक गरजांवर खर्च करू नका, ती पुन्हा रिइन्व्हेस्ट करा. अनावश्यक खर्च टाळा, भविष्यासाठी बचत करा. नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा काळ जरी अनुकूल असला तरी गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. विशेषतः शिक्षण, प्रवास किंवा परदेशाशी संबंधित व्यवसायात तुम्हाला चांगला परतावा भविष्यकालासाठी ह्या आठवड्यात मिळू शकतो. म्हणजेच शिक्षण, एज्युकेशन, प्रवास, टुरिझम आणि परदेश म्हणजे फॉरेन इम्पोर्ट एक्सपोर्ट ह्या संदर्भात ज्या कंपन्यांचे शेअर्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करून भविष्यात चांगला नफा कमवू शकाल. अर्थात गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घेऊनच हे काम तुम्हाला करायचं आहे. त्याकरिता योग्य आर्थिक नियोजन करणं आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनात आनंदी आणि सौहार्दपूर्ण वातावरण ह्या आठवड्यात असणार असून कुटुंबासोबत धार्मिक प्रवास किंवा चांगला वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. नातेसंबंध अधिक दृढ होतील. विवाहित जोडप्यांनी एकमेकांचा आदर करावा, एकमेकांसाठी पुरेसा वेळ द्यावा, आपल्या पालकांच्या प्रती आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण कराव्यात. सामाजिक कार्यक्रमामध्ये एकत्र सहभाग घ्या. आरोग्याच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यात यकृत किंवा जांघेशी संबंधित समस्यांपासून सावध राहणे गरजेचं आहे. संतुलित आहार घ्या, नियमित व्यायाम करा, मानसिक शांततेसाठी ध्यान आणि योगा करा. ह्या संदर्भात जर तुम्हाला ऑलरेडी काही त्रास असेल तर त्या संदर्भात डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. सकारात्मक विचारसरणी ठेवा, ज्यामुळे तुम्ही जास्त काळ ज्यामुळे तुम्ही जास्त काळ अंथरुणाला खिळून राहणार नाही. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन व सात, शुभ रंग आहे पिवळा व जांभळा. व धनुराशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी भगवान विष्णूची एकशे आठ नावं श्री दत्त मंदिरात जाऊन पठण करा आणि पिवळ्या वस्तूंचे दान करा.